नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे आमदार भीमराव केराम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खरीप हंगामपूर्व शेतकरी कार्यशाळा किनवट येथे नुकतीच संपन्न झाल्याची. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक विविध उपाययोजना राबवल्या जात असताना आपल्या प्रमुख पिकांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान व नव्याने कार्यपद्धती अवलंबून कमी खर्चात कसे जास्त उत्पादन घेता येईल यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी कार्यालय किनवटच्या वतीने दोन हजार पंचवीस खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळेचे आयोजन केले असता ही कार्यशाळा किनवट येथील कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहामध्ये आमदार भीमराव केराम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नुकतीच संपन्न झाली आहे. खरीप हंगामपूर्व कार्यशाळेदरम्यान इथे शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन दर्शवणारे विविध स्वरूपाचे स्टॉल लावण्यात आले होते. अशा या स्टॉलला आमदार भीमराव केराम यांनी प्रथम भेट देऊन प्रत्यक्षपणे बीज प्रक्रिया जाणून घेतली. या खरीप हंगामपूर्व कार्यशाळेचे उद्घाटक तथा अध्यक्ष म्हणून आमदार भीमराव केराम यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून पोखर्णी येथील कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ माणिकराव कल्याणकर तसेच सेंद्रिय शेतीचे मार्गदर्शक गोपीनाथराव पाटील, तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे, माजी नगराध्यक्ष आनंद मच्चेवार, बी भीषण पाळवदे, कमठाळा येथील मंडळ कार्यकारी अध्यक्ष उमाकांत कराळे, प्रगतिशील शेतकरी म्हणून नंदकिशोर गायकवाड, दत्ता आडे यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्राचे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्काराने सन्मानित झालेल्या कनकवाडी येथील सुबोध व्यवहारे, लोखंडवाडी येथील शेतकरी महिला वनिता फोले व झळकवाडी येथील मारुती डुकरे या शेतकऱ्यांचा आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते या प्रसंगी सत्कार करण्यात आला आहे. खरीप हंगामपूर्व कार्यशाळेदरम्यान अनेक उपस्थित मान्यवरांनी सेंद्रिय शेती, फळबाग शेती विषयी मार्गदर्शन केले. तर पोखर्णी येथील कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ माणिकराव कल्याणकर यांनी आपल्या प्रमुख पिकाविषयी लागवड पद्धत आणि त्यावरील उपाययोजना याविषयी मार्गदर्शन केले. तर खरीप हंगामपूर्व शा कार्यशाळेचे उद्घाटक तथा अध्यक्ष म्हणून आमदार भीमराव केराम बोलताना म्हणाले की पोखरांच्या माध्यमातून किनवट माहूर तालुक्यामध्ये विविध उपाययोजना राबवल्या आहेत. त्याचबरोबर शेतीपूरक साहित्य सामग्रीचे वाटप करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या विविध उपाययोजनेचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी शेतीमध्ये जास्तीत जास्त कसे उत्पन्न घेता येईल याकडे लक्ष द्यावे असे आवाहन यावेळी आमदार भीमराव केराम यांनी या कार्यशाळेच्या व्यासपीठावरून शेतकऱ्यांना केले.
आणि मग या भागामध्ये मग केंद्र सरकार असेल की राज्य सरकार असेल, सरासर सगळ्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय अशा पद्धतीच्या असणाऱ्या योजना आपण राबवित आहोत, त्याचे आपण खऱ्या अर्थाने लाभार्थी आहोत. कमी अधिक प्रमाणामध्ये काही लोकांना मिळाल्या नसतील, पण बहुतांश लोकांना त्याचा असणारा लाभ त्या ठिकाणी झालेला. नानाजी देशमुखांच्या जे भारतरत्न, ज्यांना देशाने भारतरत्न म्हणून त्यांना सन्मान केला, ते नानाजी देशमुख त्या कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम त्यांचं आहे. आणि त्यांच्या नावाने पोकरा नावाची योजना आपण या किनवट माहूर भागामध्ये मागच्या काळामध्ये राबवली. ते साधारणतः या किनवट तालुक्यामध्ये जवळपास पासष्ट गावं होते, माहूरमध्ये तेरा गावं होती. आता नवीन याच्यामध्ये जवळपास बेचाळीसच्या आसपास किनवटमध्ये, बत्तीसच्या आसपास मला वाटते माहूरमध्ये, असे ह्या सगळ्या गावांमध्ये ही योजना आपण राबवतो. आणि ह्या पोकराच्या माध्यमात सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीची कामं त्या ठिकाणी त्या काळामध्ये केलेली आहेत. ते ठीक ठिबक सिंचनच्या संदर्भामध्ये आपण योजना लोकांना देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. अवजारांच्यासाठी असणारी जी बँक असते तशा पद्धतीचे त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल, पेरणी यंत्र, मळणी यंत्र ज्याला म्हणतो आपण, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी दिले. फळबागासाठी सुद्धा मदत केली आहे. जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपये या योजनेच्या अंतर्गत आपल्या भागामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना त्याचा असणारा मागेचा ती लाभ आपण त्या ठिकाणी देण्याचा आपण त्या ठिकाणी मला वाटते आपण प्रयत्न केलेला. तीच योजना आपण आता अलीकडच्या काळामध्ये दुसरा तिसरा टप्पा तिसरा टप्पा मला वाटते आता किनवटमध्ये बेचाळीस आणि माहूरमध्ये बत्तीस ही गावं आपण त्याची निवडली, त्या ठिकाणी योजना आपण राबवणार आहे.
तर जे काही आपले प्रमुख पीक आहे त्या प्रमुख पिकांमध्ये नव्याने कार्यपद्धती अवलंबून कमी खर्चात जास्त उत्पादन कसे घेता येईल यासाठी खरीप हंगामपूर्व कार्यशाळेचे आयोजन महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांनी यावेळी माहिती दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. प्रथमतः यावर्षी कृषी विभागानं प्रथमतः मे महिन्यातच संपूर्ण राज्यामध्ये पाच व सहा मे रोजी माननीय सन्माननीय लोकप्रतिनिधी माननीय आमदार महोदय यांच्या अध्यक्षतेखाली खरीप पूर्व हंगामपूर्व आढावा सभा घेऊन शेतकऱ्यांना जे खरीपापूर्वी जे काही तयारी करायची त्या तयारीच्या संदर्भामध्ये जे काही सूचना द्यायच्या त्या सूचना देण्याच्या संदर्भामध्ये शासना शासन स्तरावर आदेश प्राप्त होते. त्या अनुषंगाने आज किनवट तालुक्यामध्ये आपण ही सभा घेतली होती. या खरीप हंगाम कार्यशाळेचा उद्देश असा आहे की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपल्याला जे आपले जे काही प्रमुख पिकं आहे त्या प्रमुख पिकामध्ये आपल्याला काय काय कार्यपद्धती नवीन अवलंबायच्या जेणे जेणेकरून आपल्याला शेतीमध्ये आमूलाग्र असा बदल करून शेती उत्पन्नामध्ये खर्च कमी करून नफा कसा वाढवता येईल यावर आपल्याला भर देण्याच्यासाठी ह्या कार्यशाळा आपण आयोजित करत आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.